नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण kagryachya veni बघणार आहोत, kagryachya kalyanchi वेणी बघणार आहोत. खरं सांगायचं तर आमच्या घरी पण भरपूर kagra असायचा, पण नंतर म्हणजे रोडचं माहिती आहे थोडंसं एक्सटेन्शन आलेलं ते, त्यामुळं ते सगळं गे म्हणजेच गेलं. सो आता आज आपण आपल्याकडे कळ्या आहेत, सो आपण आज kagryachi veni बनवणार आहोत. भरपूर छान veni, एकदम मस्त दिसणार आहे, एकदम भारी. आणि धन्यवाद की तुम्ही आपल्या चॅनलला एवढं प्रेम देत आहे. इथे आम्ही काय केलं आहे, जी फुलं असतात ना बघा प्लॅस्टिकची, तुम्हाला भरपूर वेळा आम्ही दाखवले असेल आमच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपले सबस्क्रायबर असाल, आपले व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल, तुम्ही हे विकत घेऊ शकता. आणि भरपूर फुलं असतात, तुम्हाला मी दाखवेन नंतर, भरपूर फुलं असतात आणि जास्त प्राईस पण नसते. सो तुम्ही विकत आणा आणि याचा भरपूर वापर करता येतो. सो अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे एकदम छान नीट ठेवायचं आहे. जे तुम्ही फुलं ठेवाल ते नीट ठेवा, जेणेकरून वर खाली झाले नाही पाहिजे. आणि तुम्हाला जर फुलं म्हणजे जास्त घालायची असेल, कारण आम्ही म्हणजे लगेचच फुलं हा फुल घालणार आहोत. तुम्हाला जर तुमच्याकडे ती म्हणजे कागऱ्याची म्हणजे जी कळ्या आहेत त्या फुलं आहेत जी जास्त असतील तर तुम्ही लगेच लगेच घालू शकता. आपण आता आपण काय करणार आहोत, लगेच तो ब्ल्यू कलरचा फूल घालणार आहोत, म्हणजे छान वाटेल बघा. अशा पद्धतीने आपण करणार आहोत. आणि धागा वगैरे कसा बांधायचा, तो लोकरीचा धागा किंवा ते व्हाईट कलर धागा कसा घ्यायचा आहे तुम्हाला आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही आपली मागचे व्हिडिओ बघू शकता. आणि या वेणीमध्ये आपण कागऱ्याच्या कल कळ्यांची म्हणजे कळ्या वापरलेल्या आहेत. पण आपण ज्या अगोदर म्हणजे वेण्या बनवतो, तुम्ही आपल्या वे वेण्या बघितल्या असेल तर आपण kagryachya kalyanchi वेणी बनवतो आणि ती veni तुम्हाला भरपूर दिवस वापरता येते. ही veni तुम्हाला साधारण दोन तीन दिवस वापरता येईल.
तुमच्याकडे जर
जर सुतलीचा धागा नसेल तर तुम्हाला तिथं ते धागे दिसत आहेत, त्या त्यापैकी जर तुमच्याकडे धागा असेल तुम्ही तोही वापरू शकता. अशा पद्धतीने मग तुमची जी veni आहे ती पण भरपूर हलकी होईल आणि छान वाटेल एकदम तुम्हाला, म्हणजे त्याचं असं वजन पण वाटणार नाही. भरपूर छान veni होते, एकदा नक्की ट्राय करा. बघा आपण हीच प्रोसेस पूर्णपणे फॉलो करणार आहोत. आणि आता बघूया आपण veni आपली.
आपण वेणीचा एक पॅटर्न फॉलो केलेला आहे. म्हणजे काय तर आपण पहिले जे कलर्स लावले होते ते पुन्हा आपण रिपीट केलेले आहेत. मध्ये आपण फक्त एक थोडासा व्हाईट भाग ठेवलेला आहे आणि आता आपण रेड कलर घातलेला आहे. सो अशा पद्धतीने आपण पुढची veni पूर्ण कंप्लीट केलेली आहे. तुम्हाला जर काही नसेल समजलं तर प्लीज आपल्याला म्हणजे कमेंट करा, आम्ही तुम्हाला सांगू. बघा अशा पद्धतीने आपली veni तयार झालेली आहे. हे बघा आता वरती पण धागा बांधून घ्यायचा अशा पद्धतीने आणि सर्व धागे कट करायचे. आणि हे बघा ही आपली अशी डिझाईन येते छानपैकी वेणीची एकदम. आणि त्याच साईडने आपला veni भरायची असते व ह्या साईडने आपला veni भरायची असते. हे बघा हे सगळं कट करून घ्या तुम्ही, पेचक वगैरे थोडीशी इकडे तिकडे झाली असेल ती पण कट करून घ्या. आणि मग आपली जी veni आहे ती एकदम पूर्णपणे रेडी आहे, तयार आहे. हे बघा तुम्हाला जर कुठला पार्ट समजला नसेल की कसं बनवलं तर तुम्ही कमेंट करा, आम्ही तुम्हाला नक्की सांगू. आणि बघा अशा पद्धतीने आपली veni कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला वेगवेगळे कलर्स ॲड करायचे असतील तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला पूर्ण कलरफुल बनवायचं असेल तुम्ही कलरफुल बनवू शकता. आम्ही मध्ये फक्त थोडासा गॅप ठेवला आणि ह्या साईडने आपला veni आपली भरायची असते, ठीक आहे. आणि हे बघा आता आपली veni जी वाकवण्याची असते पद्धत ती पण म्हणजे नीट वाकवायची, स्लोली स्लोली अशी म्हणजे सगळीकडून. आणि आता हे बघा अशा पद्धतीने आपली स्लोली स्लोली करून वाकवायची, नंतर मग शेप बिघडतो. पण आपण जर तो लोकरीचा धागा वापरला ना, बघा कलरफुल होते ते, त्या ते जर वापरले तर शेप बिघडतो, नाहीतर आपला जो सुतलीचा धागा आहे तर त्याच्याने आपला शेप बिघडत नाही, तो गोलच येतो. ते बघा आपली veni तयार झालेली आहे. तुम्हाला जर आपली veni आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. Thank you.